त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे, ते एकटेच निवडून आलेले होते आणि त्यांनी तो वैयक्तिक निर्णय घेतलाय.
काही प्रलोभनं दिली जात आहेत का किंवा आपल्याशी काही चर्चा त्या ठिकाणी आपल्या पक्षाशी काही चर्चा झाली होती का त्यांची याआधी महायुतीला?
नाही, मला काय मला प्रलोभन देणं, मला काय प्रलोभन देणार?
तुम्हाला नाही, राव राणेंना प्रलोभन.
नाही, त्यांचं त्यांना विचारा ना, मला काय प्रलोभन देणार?
तर बजरंग सोनवणे म्हणतात का अजितदादांच्या विमानात बॉम्ब होता का, असं त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. हा,
दोन जाळ झाले असं देखील ते म्हणाले.
संशय व्यक्त केला त्यांनी बजरंग सोनवणे अजितदादा यांच्या
हे बघा, संशय व्यक्त करणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे. संशय कोणाला कशाचाही येऊ शकतो, त्याला काय करणार आपण?
पण याआधी अमोल मिटकरींनी संशय घेतला होता की कोणतरी उडी मारत होता, मात्र तो सरपंचांनी खोडून काढला, ज्यांनी प्रत्यक्षरित्या तो बघितलेला आहे.
नाही तर कोणीतरी संशय घेणार, कोणीतरी तो खोडून काढणार. आता ह्याच्यावरती मी तुम्हाला उत्तर देत बसलो तर तुम्हालाही वेळ कमी पडेल आणि मलाही वेळ कमी पडेल.
सर, पवार साहेबांचा कार्यकाळ 2 एप्रिलला संपत आहे. पार्थ पवार यांची वर्णी लागणार आहे.
राज्यसभेवर.
आतमधल्या बातम्या एवढ्या तुमच्याकडे आहेत तर मला कशाला प्रश्न विचारता? <laughs> तुम्हाला पार्थ पवार यांची वर्णी लागणार आहे असं जर तुम्ही एवढा हक्काने सांगता तर प्रश्न मला विचारून काय फायदा आहे? मी त्या पक्षात पण नाही आहे.
राज्यसभेत जाण्यासाठी तेवढी लोकांचा आकडा आहे असं संजय राऊत देखील म्हणतात, कारण पवार हे असलेच पाहिजे केंद्रामध्ये, अनुभवी आहे, त्यामुळे त्यांचा केंद्रामध्ये असणं
महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्सला एक फायदा ठरू शकतो.
मला वाटतं हे वरिष्ठांच्या हे आहेत, पण महाविकास आघाडीकडे तेवढी सदस्य संख्या नक्की आहे की आमचा महाविकास आघाडीचा एक खासदार जाऊ शकतो.
सर, शरद पवारांना शह देण्यासाठी कुठेतरी सुनेत्राताईंना शपथविधी घ्यायला लावला सुनील तटकरेंनी असं राम कदम म्हणतायत.
राम कदम हे बीजेपीचे आहेत, त्यांना आतमधली माहिती असू शकते, मला माहीत नाही.
सर, विलिनीकरणासंदर्भातले अजून देखील चर्चेला उधाण आहे, पाहिलं गेलं तर अजून.
मी तुम्हाला आत्ता स्पष्टपणाने सांगतो की विलिनीकरणाच्या कुठल्याही चर्चेत मला सहभागी करून घेतलं नव्हतं, मी त्या चर्चेचा भाग नव्हतो, त्यामुळे विलिनीकरणाबाबत मला काहीही माहिती नाही. हे अगदी स्पष्टपणाने आपण कृपया टीव्हीवर दाखवा. मी कुठल्याच बैठकीत सामील नसायचो, मला कसलीही माहिती देण्यात आलेली नाही आणि मला विलिनीकरणाबाबत काहीही माहिती नाही.